जिल्ह्याच्या ग्रामीण भागात चार हजार अठ्ठ्याहत्तर तर शहरातील पाचशे दोन जणांकडे शस्त्र परवाने आहेत. जिल्ह्यातील तेवढ्या व्यक्तींना खरोखर शस्त्राची गरज आहे का, याच्या पडताळणीचे आदेश पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिले आहेत. तत्पूर्वी लोकसभा व विधानसभा निवडणुकीवेळी शस्त्र जमा केलेल्या ज्या परवानाधारकांनी शस्त्र नेले नाही अशा तेराशे पंचवीस जणांचे परवाने रद्द करण्यासंदर्भातील प्रस्ताव अधीक्षक कार्यालयाने जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविलाय. त्यावर जानेवारी अखेर निर्णय अपेक्षित आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील गरजूंना जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील समितीच्या माध्यमातून शस्त्र परवाना दिला जातो, तर शहरी भागातील अर्जदार व्यक्तींना पोलीस आयुक्तांकडून शस्त्र परवाना मिळतो. पण बीडमध्ये परवान्याच्या शस्त्राचा गैरवापर होत असल्याचा प्रकार समोर आल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील शस्त्र परवाना धारकांना सध्या खरोखर शस्त्राची गरज आहे का, त्यांचे वय सध्या किती आहे आणि ते शस्त्र चालवण्यासाठी सक्षम आहेत का, त्यांचा त्यांचा सध्याचा व्यवसाय, त्यांना असलेला संभाव्य धोका अशा सर्व बाबींची पडताळणी तालुक्यातील पोलिसांमार्फत केली जात आहे. दरम्यान नव्याने परवाना मागण्यांच्या अर्जाची काटेकोर पडताळणी केली जात आहे. दरम्यान वास्तविक पाहता मोठा व्यावसायिक व व्यापाराच्या निमित्ताने त्यांना दस त्यांना दररोज दूर दूर प्रवास करावा लागतो. संपूर्ण गाव विरोधात आहे. घरात कोणाचा तरी खून झाला असून त्या कुटुंबातील व्यक्तीच्या जीवालाही धोका आहे. ज्यांच्या घरावर मोठा दरोडा पडला व व त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला आहे अशांना प्राधान्याने शस्त्र परवाना दिला जातो. सध्याच्या परवानाधारकांमध्ये अशा किती व्यक्ती आहेत ही बाब देखील पडताळून पाहिली जात आहे. ही बाब देखील पडताळून पाहिली जात आहे. त्या अनुषंगानं प्रत्येक तालुक्यातून अहवाल प्राप्त झाल्यावर तो जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविला जाईल. त्यानंतर त्यांच्याकडून नेमका किती जणांकडे शस्त्र वापरण्याचा परवाना ठेवला जाणार याचा निर्णय होईल. सोलापूर जिल्ह्यातील परवानाधारक शस्त्र असलेल्यांचे सध्याचे वय, त्यांनी किती वर्षापूर्वी परवाना घेतला होता, त्यांना सध्या खरोखर शस्त्राची गरज आहे का, ते सध्या काय व्यवसाय किंवा रोजगार करतात अशा बाबींची पडताळणी केली जात आहे. ज्यांना खरोखर गरज आहे अशांकडेच शस्त्र परवाना राहील अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीणचे प्रीतम यावलकर यांनी दिली आहे.